नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर येत्या तीन वर्षापासून जे काही पीक विम्याचं वितरण चालू झालेलं आहे, तर या वितरणामध्ये बहुतांश शेतकरी हे अजून अपात्र ठरवण्यात आलेले आहे आणि जे काही शेतकरी पात्र आहे तर त्यांना पण तुरळक का होईना हा पीक विमा दिला जाणार आहे. तर यामध्ये काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्ही जर तुमची के वाय सी पूर्ण केलेली असेल तर तुम्हाला या पीक विम्याचा लाभ होऊ शकतो. तर खूप साऱ्या लोकांचे प्रश्न असतात की आम्हाला पीक विमा मिळणार का? तर हो, पीक विमा मिळणार आहे, परंतु तो कोणत्या प्रकारे मिळणार आहे किंवा कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे किंवा कोणत्या तालुक्यामध्ये मिळणार आहे, हेक्टर किती मिळणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा जिल्ह्यांचा अपडेट जे काही आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. तर त्यामध्ये कोणते जे पंधरा जिल्हे आहेत तर त्यामध्ये सर्वात प्रथम जो आहे तो म्हणजे अमरावती, त्याच्यानंतर अकोला असेल, यवतमाळ असेल, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा, त्याच्यानंतर वाशिम असेल, जालना असेल, त्यानंतर परभणी असेल, त्याच्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली असेल किंवा नांदेड असेल. तर नांदेड जिल्ह्याला सुद्धा आतापर्यंत बहुतांश शेतकरी हे अपात्र करण्यात आलेले होते, परंतु आता जे काही शेतकरी आहेत ते पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर बीड असेल तर बीड तालुक्यामध्ये सुद्धा जे काही जिल्ह्यामध्ये पीक विम्यापासून शेतकरी वंचित होत तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता याचं वितरण हे आज तीन वाजेपासून केलं जाणार आहे. त्या त्याच्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर हे काही जे असे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जुलै महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि त्याच्या अनुदान म्हणजेच जे काही पैसे शेतकरी बांधवाच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सरासरी पावसाचा खंड एकवीस दिवसापेक्षा पडलेला जास्त पावसाचा खंड तर त्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केला जातो आणि याच दुष्काळाच्या माध्यमातून जे काही पार्श्वभूमीवरती आता पैसे जमा केले जाणार आहे तर ते पंधरा जिल्ह्यांमध्ये जमा केले जाणार आहे. तर त्यामध्ये जुलै व ऑगस्ट यामध्ये राज्यात ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली होती त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपयेची जी काही रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचं वितरण देखील आज तीन वाजेपासून करण्यास सुरुवात केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हानिहाय शेतकरी संख्या व त्यातील नव्वद वितरित निधी याची जी काही आकडेवारी आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये नव्वद हजार पाचशे पंचावन्न शेतकरी पात्र झालेले आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. तर यांची जी काही आक तर या नव्वद हजार पाचशे पंचवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही पीक विम्याची आकडेवारी आहे ती पंच पासष्ट कोटी एकतीस लाख रुपयाची जी काही आकडेवारी आहे ती जमा केल्याची कार्यवाही ही जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर विचार केला तर या जिल्ह्यातील वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो दोन लाख पाचशे सत्याहत्तर शेतकरी जे आहे ते पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे आणि या दोन लाख पाचशे सत्याहत्तर शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्यांसाठी पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस अठ्ठावीस लाख रुपयाचा जो काही निधी आहे ती वाटपाची सुरुवात देखील झालेली आहे. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ज जिल्ह्यांमध्ये ही जी काही आहे रक्कम ती वाटण्यास सुरुवात केलेली आहे. त्यानंतर तो तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही अतिवृष्टी झालेली होती तर याच अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती आता दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि त्याचमुळे जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार सहाशे नऊ शेतकऱ्यांकरिता एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचं जे काही अनुदान आहे हे वाटपाचं कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर चौथा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांसाठी एकशे पंचावन्न कोटी तेवीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जमा करण्याचे काम सुद्धा तर त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे काम सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. तर वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सात हजार एकशे पासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती सत्तेचाळीस हजार चौदा लाख रुपयाचा जो काही निधी आहे याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जालना जिल्हा असेल तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांकरिता जे काही नुकसान भरपाईचं अनुदान आहे तर तेहतीस लाख रुपयाचं जे काही अनुदान आहे हे वितरण करण्याची मान्यता देखील राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्याचा जर आपण सरासरी विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये फक्त दोनशे एक शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि याच दोनशे एक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता सत्तावीस लाख रुपयाचं जे काही वितरण आहे ते करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये एवढेच दोनशे फक्त दोनशे एकच शेतकरी जे काही आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तावीस हजार चा सातशे बेचाळीस शेतकऱ्यांकरता चौदा कोटी चोपन्न लाख रुपयाची जी काही वाटपाची कार्यवाही आहे तर ती करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये जो पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि सहा लाख सतरा हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांकरिता एकंदरीतपणे नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील सहा लाख सतरा हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांकरता जवळपास चारशे वीस कोटी सेहेचाळीस लाख रुपयाची जी काही वाटपाची कार्यवाही आहे ही नांदेड जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सत्तावीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि या एकशे सत्तावीस शेतकऱ्यांकरिता जो काही निधी वाटप आहे तर तो नऊ लाख रुपये या शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा प बत्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या आकडेवारी जी आहे ती लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची खूप कमी आहे. तर यामध्ये फक्त बत्तीसच जिल्हे सॉरी बत्तीसच शेतकरी पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. तर या बत्तीस शेतकऱ्यांसाठी दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाची जी काही मंजुरी आहे ती कार्य त्याची मंजुरी जी आहे ती वाटपाची कार्यवाही देखील आज तीन वाजेपासून सुरू करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुलै व ऑगस्ट जु जुलै महिना व ऑगस्ट महिन्यामधील जे काही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं तर त्याच पार्श्वभूमीवरती आता जे काही शेती पिकांचं जमिनीचं नुकसान झालेलं आहे म्हणजेच खरडून गेलेल्या जमिनी अशा दोनही शेतकऱ्यांचे झालेले नुकसान यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड व बीड तर जे काही असे जिल्हे आहे लातूर तर या जिल्ह्यांना आता नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि याच जवळपास आता तीनशे अठरा शेतकऱ्यांकरिता जे काही पीक विमा वाटप आहे तर ते नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाची जी काही वाटपाची कार्यवाही आहे ही राज्य शासनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती केली जाणार आहे. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांना ही रक्कम आता वितरित केली जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली नाही तर त्या शेतकऱ्यांना ही वाटपाची जी काही कार्यवाही आहे ती करण्यात येणार नाही. तर जर लवकरात लवकर आपली के वाय सी करून घ्या. तर तुमच्या क के वाय सी केल्यानंतर तुमच्या खात्यावरती जी काही रक्कम आहे तर तीच जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं पंधरा जिल्ह्याचं महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडतं तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.